शाहूवाडी तालुक्यातील आकुर्ळे येथील रुपाली कांबळे या महिलेवर चुकीच्या पद्धतीने उपचार झाल्याने तिचा मृत्यू झाला आहे. रुपालीच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टर दाम्पत्यावर कारवाई व्हावी यासाठी आज भारतीय दलित महासंघाने पंचायत समिती येथे आंदोलन केले. एकोणतीस मे रोजी डॉक्टर कुंभार यांनी रुपालीला इंजेक्शन दिले होते. त्यानंतर दहा ते बारा दिवसांनी तिचा हात सुजून दुखू लागला. त्यानंतर पुढील उपचारासाठी तिला बांबोळे येथील दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यात आले. येथील वैद्यकीय तपासणीत चुकीच्या इंजेक्शनमुळे इन्फेक्शन झाल्याचे स्पष्ट झाले. रुपालीवर पुन्हा डॉक्टर अंजली रमेश कुंभार या दाम्पत्याने उपचार केले. मात्र रुपाली यांची तब्येत अधिकच बिघडू लागली. त्यामुळे तिला KOLHAPUR येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र येथे रुपालीचा मृत्यू झाला. या सर्व प्रकाराला डॉक्टर कुंभार दाम्पत्य जबाबदार असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीचे निवेदन प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे यांना देण्यात आले आहे.
संबंधित कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. त्यांची मुलं आठ ते दहा वर्षाची असून या संबंधी हा हे कुटुंब उघड्यावर पडण्यासंबंधी डॉक्टर जबाबदार आहे. या डॉक्टरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सल व्हावं अशी भारतीय दलित महासंघाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.
यावेळी प्रदेशाध्यक्ष श्रीकांत कांबळे, आकाश कांबळे, अशोक गायकवाड, प्रकाश कांबळे आदींसह रुपालीचे कुटुंब उपस्थित होते. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.